इथे आपण दारापुढे पाहणार आहोत रांगोळी कशी काढायची ती आणि छोटीशी मोजकी सुबक अशी रांगोळी इथे आपण मस्त अशी रांगोळीची डिझाईन पाहणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे मनस्वी मनस्वी माझ्या एका नवीन रांगोळीच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हे पहा, असे छोटे छोटे मी टिंब जे असतात ते आपण छोटे छोट्या साईजचे एका बॉटलच्या साहाय्याने मी इथे काढून घेतलेले आहेत टिपके आणि त्यालाच त्या टिपक्यांना आपल्याला हाताच्या साहाय्याने छोटे छोटे होल तयार करून घ्यायचे. पूर्ण नाही, फक्त हाताच्या आपल्या बोटाचा सा जेवढा साईज पडेल तेवढीच करून घ्यायची. या बॉटलच्या साहाय्याने मी इथे टिपके मारून घेतले होते रांगोळीचे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला जो कलर अवेलेबल आपल्याकडे असेल, पण शक्यतो उठाव रांगोळीचा कलर आहे ना तो मस्त दिसतो, कारण आपल्याला मोजकी छोटीशी अशी रांगोळी काढायची आहे दारात, तर त्यामुळे जेवढा उठाव कलर वापरला वापरता येईल ना तेवढा वापरा, त्याने मस्त अशी रांगोळी दिसते. रांगोळी कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी रांगोळीचे व्हिडिओ तर कोणते व्हिडिओ टाकते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनचं चिन्ह असतं त्याच्यावरती क्लिक करा. तर आज आहे गुरुवार, तर अशी माझी पूजा पण झालेली आहे आणि मग मी इथे रांगोळी काढायला घेतली. तर चला म्हटलं एक व्हिडिओ पण करूया. असं रांगोळीचं कलर भरून घेतलेलं आहे आणि त्याच बॉटलच्या साहाय्याने अजून छोटे छोटे असे टिपके आपल्याला काढून घ्यायचे. तर एक होल सोडायचा मध्ये, दोन ह्यांच्यामध्ये तीन टिपके पाडायचे, एक मध्ये थोडीशी जागा सोडून द्यायची, ते एक सोडायचं आणि पुढे आणखीन काढायचं दोन टिपके. अशी करून करून आपल्याला काठीच्या साहाय्याने इथे आहे ना फूल तयार करायचा तो काठीच्या साहाय्याने. तर या पद्धतीने आपल्याला तिरकी काठी अशी फिरवून घ्यायची. इथे मी अगरबत्तीचीच काठी वापरलेली आहे, काडी जी असते ती, आणि अशी आपल्याला ही काडीने रांगोळी तयार करायची. तर तुम्हाला कशी वाटली ती पण सांगा आणि काढून पहा दारात, खूप मस्त वाटते, दिसायला पण सुंदर दिसते, इतके सुंदर की विचारायचंच नाही. आपल्या दारासमोर आपल्याला आणि वेळ पण नसतो आपल्याकडे तेवढा की मोठ्या रांगोळ्या काढत बसायचा. मग अशा छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्ही नक्की काढून पहा आणि मस्त दिसतात. आणि इथे मी घेतलेला आहे हिरवा कलर, त्या आणि एक आणखीन त्या एक दोन इंचामध्ये एक एक आपल्याला हिरवा कलरचा टिंब मारत जायचं, टिपकं ठेवत जायचे. आणि रांगोळी ठेवल्यानंतर जे कलर आपल्याला सूट होईल ना तो तुम्ही कलर इथे वापरू शकता, तुम्हाला जो कलर आवडेल तो. मी इथे हिरव्या कलरचं छोटंसं असं पानाचा आकार काढणार आहे, म्हणजे जे काठीच्या साहाय्याने जेवढं होईल तेवढं करताय. इथे दिसायला मोठी दिसते, खूप छोटी अशी आणि मस्त दिसत होती, सुबक अशी रांगोळी वाटत होती दारामध्ये. तर तुम्ही करून पहा. आणि त्याच काठीच्या साहाय्याने साईडलाही आपल्याला छोटे छोटे जे काठीच्या साहाय्याने आपल्याला करून घ्यायचे, जेणेकरून मस्त असं पानाचा आकार दिसतो.
कारण आपल्याकडे वेळ नसतो, पटकीने काढून मोकळं व्हायचं असतं. तर असं या पद्धतीने पानाचा आकार इथे काढू शकता, कारण ते फूल पण तयार मस्त होतं आणि दिसायला पण. आणखीन एक कलर वापरला आहे, तर त्या फुलांच्या पानांच्यामध्ये मी एक एक पिवळा कलरचं छोट्या छोट्या हातानेच, म्हणजे इथे आपल्याला काही वापर करायचा नाही किंवा आपल्याला कोणती हाताने मोठी मोठी डिझाईन काढायची नाही, काय नाही, फक्त एक काठीचा वापर करायचा, एका बॉटलच्या वापरने आणि काठीने इथे मस्त अशी दारामध्ये रांगोळी तयार होते. तर तुम्ही पहा. आणि काय होतं, मुलंही घरी होती, इथे रांगोळीचं काम तीही दोघंजणं करत होती माझ्याबरोबर, हे काढून द्यायचं ते काढून द्यायचं. तर पहा कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.